गणेशोत्सव म्हटल्यावर राज्यात हे फारच मंगलमय वातावरण असते. घरोघरी गणपती मंडळाचे मानाचे गणपती, त्याचबरोबर गणरायासाठी केलेली सजावट यांची तयारी ही गणेशा येण्याच्या काही महिना आधीच सुरू होते. प्रति लालबागच्या राजाची मूर्ती पनवेलमध्ये मार्केटचा राजा म्हणून स्थापन करण्यात आली होती. लालबागच्या राजाची आणि पनवेलच्या मार्केटच्या राजाची मूर्ती बनवणारे संतोष कांबळे हे मूर्तिकार यांच्या हस्ते आरती घेण्यात आली. पनवेलमध्ये मार्केटचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मंडळाला भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. याच दिनी मूर्तिकार संतोष कांबळे यांच्याशी खास बातचीत पनवेल वार्ता चॅनलने केली आहे. कांबळे परिवाराने मागील अनेक वर्षांपासून गणरायाच्या सेवेत त्यांची कलाकृती सुंदर पद्धतीने दाखवली आहे. राजाचे डोळे त्याचबरोबर सुंदर रेखीव कामाचे सातत्याने कौतुक होत असते. मूर्तिकार संतोष कांबळे यांनी पनवेल वार्ताशी संवाद साधताना सांगितले की, मागील 92 वर्षांपासून लालबागच्या राजाची मूर्ती पिढ्यानपिढ्या आम्ही तयार करत आहोत. 1935 पासून ते गणरायाची सेवा करत आहेत. ही परंपरा त्यांच्या आजोबानंतर 2002 पासून त्यांच्या वडिलांनी गणेशाची सेवा केली होती. यानंतरही अशीच आमची येणारी पिढी मूर्तीची कलाकृती करू. फक्त आमची एकच विनंती आहे, बाप्पाची ही मूर्ती जशी ऐटीत आहे तशीच राहू द्या, त्यात बदल करू नका. लालबागच्या राजाच्या पावनभूमीमध्ये ही कलाकृती सजावटीची आमच्या हाताला कलेचं वळण येते ते कुठेच होत नाही, असे या बाप्पाचे वैशिष्ट्य आहे. म्हणून यात दैवत्व आहे, ते मनोभावाने जपा, हेच भक्तांकडे आमचे मागणे आहे.
राजा आम्ही गेले 92 वर्ष बनवतो. माझ्या आजोबांपासून मधुसूदन धोंडूजी कांबळी 1935 पासून जी सेवा चालू आहे, त्याच्यानंतर मोठे काका व्यंकटेश कांबळींनी ती कंटिन्यू केली आणि 2002 पासून माझे पप्पा रत्नाकर कांबळी आणि मी संतोष असं करून आज गेले 92 वर्ष आम्ही राजाच्या सेवेत आहोत. माझ्याकडे जागा फार मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे कमी आहे, त्यामुळे माझे सगळे लिमिटेड गणपती आहेत. प्रचंड मागणी आहे, पण आपण जेवढं अंथरूण तेवढं पाय पसरावे आणि देवाचं महत्त्व पण कमी होऊ नये, त्यामुळे मी कमीत कमी जेवढ्या मला करता येतील तेवढ्याच एक माझ्या लिमिटेड मूर्त्या आहेत. आणि प्रत्येक लोकांचं एक इच्छा आहे की प्रत्येक राज्यामध्ये माझ्या मूर्त्या आहेत. गुजरातमध्ये, दिल्ली वगैरे असे, महाराष्ट्रात आहे. लोकांचं एवढंच आहे की आज लालबागच्या राजापर्यंत पोहोचू शकत नाही, तर जर राजाचे मूर्तिकार जर सेमच आहेत आणि त्या हाताने जर घडते आहे, लोकांना आपल्या कलेवर खूप म्हणजे म्हणतात ना प्रेम आहे, तर लोक आपापल्या ठिकाणी राज्यामध्ये घेऊन जातात आणि तिथेच बाप्पाला नवस फेडतात, जेणेकरून मग लालबागपर्यंत यायची त्यांना गरज लागत नाही.
ती एक त्यांची श्रद्धा आहे, भावना आहे, हेच मोठी गोष्ट आपल्याला.
शेवटी लोकांचं एक दर्शनाचं हे असतं ना की लालबागच्या राजाला दर्शन आहे जाताना काही लोकांना जायला मिळत नाही, तर पनवेलला त्या या लोकांनी नाईक साहेब वगैरे या लोकांनी सगळं बसायला घेतलं आहे. आता जवळजवळ 30-35 वर्ष होत आले, आमच्याकडूनच ते गणपती घेऊन जातात. लालबागच्या राजा एवढीच मूर्ती असते, सेम टू सेम. तर ते लालबागच्या राजाची जी जागा आहे ना ती पावन जागा आहे. एक नवसाचा गणपती म्हणून जी आहे ना तिथे ते वास्तव्य आहे ना ते वेगळं आहे. आणि इतर ठिकाणी जे म्हणजे सगळ्या कारखान्यामध्ये सगळ्याच गणपतीचे डोळे काढतो नाही असं नाही, पण ते तिथे एक वैशिष्ट्य येतं की त्या डोळ्यांचं वेगळेपणा असतो. तो कसा येतो काय येतो तो मला माहिती नाही, पण जसे इतर करतो त्याप्रमाणे हे पण या यांचे पण डोळे असतात. मध्ये गेलेले आहेत ना, ऑस्ट्रेलिया आहे, स्वित्झर्लंड आहे, या ठिकाणी गेलेले आहेत मूर्त्या.
बऱ्याच गेल्यात, बऱ्याच.
आता वडिलांची कृपा असल्यामुळे आणि आपल्याला जे तर पण जी काय ते वडिलांनी काय ठेवण ठेवलेली आहे तीच ठेवण आम्ही शेवटपर्यंत हे करतो. ते आमच्या कांबळी आर्टची एक वेगळी टॅक्ट आहे.
गणपती गणपतीसारखाच ठेवा, त्याच्याशी खेळ करू नका. गणपतीमध्ये देवत्व आणा. आज जसा राजा आहे ज्या ऐटीमध्ये बसलेला त्या ऐटीतच बाप्पाला बसवा, कारण ते आपलं आराध्य दैवत आहे. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तरच तुम्हाला सक्सेस आहे आणि बाप्पा तुम्हाला कायम भरभरून आशीर्वाद देईल, हे माझं सांगणं.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.